नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे आपले यूट्यूब चॅनल job point gurujiमध्ये. ठीक आहे, तर मित्रांनो बघा, sardseva bharti संदर्भात आपण अतिशय महत्त्वाची माहिती या व्हिडिओमध्ये बघणार आहोत, त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू पूर्ण बघा. ठीक आहे, तर आपण व्हिडिओला सुरुवात करूया. बघा, रखडलेल्या ज्या पदभरती आहेत त्या आचारसंहिता बागुलबुवा झालेल्या आहेत, तर प्रशासकीय उदासीनता हेच कारण आहे. MPSC व सामान्य प्रशासनाची इथं दिरंगाई दिसत आहे. तर मित्रांनो बघा, यंदा निवडणुकीचं वर्ष आहे. ठीक आहे, त्यामुळे बघा आता कोणते कोणते परीक्षा रखडलेल्या आहेत त्या संदर्भात आपण अतिशय महत्त्वाची माहिती बघणार आहोत. त्यामुळे जरी मित्रांनो तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि शेजारील घंटीच्या बेल आयकॉनला प्रेस करून ऑल नॉटची सिलेक्ट करा. ठीक आहे, तर व्हिडिओला सुरुवात करूया आपण. बघू शकता तुम्ही इथं सामान्य प्रशासन जे आहेत रखडलेली पदभरती जी आहे, तर बघू शकता इथं संयुक्त गट ब व गट क. मित्रांनो इथं बघा, संयुक्त गट क व गट ब पूर्वपरीक्षा व जाहिरात, राज्यसेवा पूर्वपरीक्षा 2024 पुढे ढकलली आहे. ठीक आहे, समाज कल्याण गट ब 2 परीक्षा अनिश्चितता, लिपिक संवर्गाची परीक्षा निकाल रखडलेला आहे. आरोग्य सेवक व जिल्हा परिषद भरती रखडलेली आहे. आणि बघा मित्रांनो, यंदा जे निवडणुकीचं वर्ष आहे, ठीक आहे, आता लोकसभेची निवडणूक लागणार आहे तुमची आणि 4 जूनला तुमचा निकाल पण आहे. त्या संदर्भात बघा, लोकसभेनंतर अवघ्या 6 महिन्यानंतरच विधानसभेची निवडणूक पण आहे अपेक्षित आहे. त्यात अनेक स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका घोषित होतील. पर्यायाने आचारसंहिता भरती प्रक्रियेनंतर परिणाम होईल असे मत स्पर्धा परीक्षा समन्वय समितीने कार्याध्यक्ष महेश गरबुडे यांनी सांगितले आहे, व्यक्त केले आहे. आचारसंहितेच्या नवीन भरतीची घोषणा करता येणार नाही, तर दुसरीकडे मनुष्यबळाच्या तुटवड्याचे कारण देत sardseva bharti अडकण्याची भीती आहे व पुढे ढकललेल्या परीक्षा आणि प्रलंबित असलेल्या जाहिरातींमुळे विद्यार्थी संभ्रमात आहेत. तर बघा मित्रांनो, अतिशय महत्त्वाची माहिती या व्हिडिओमध्ये दिलेली आहे, तुम्ही इथं बघू शकता, समजू शकता. ठीक आहे, त्यामुळे जे जाहिराती येणे जाणे ते आता आचारसंहितेमुळे स्टॉप झालेले आहे आणि यंदा हे निवडणुकीमध्ये आता ही प्रोसेस चालूच असणार आहे. तर बघा मित्रांनो, इथं विविध माहिती त्यांनी दिलेली आहे, आपण जी महत्त्वाची माहिती होती तीच बघितलेली आहे. ठीक आहे, त्यामुळे आपले व्हिडिओ बघत चला आणि आपल्या चॅनलला लाईक करत चला आणि शेअर करत चला. नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल मनापासून धन्यवाद.